नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा झणझणीत खारं वांग करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, पाव कप कच्चे शेंगदाणे, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 5-6 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे मी 250 ग्रॅम काटेरी वांगी घेतलेली आहेत. ही वांगी जशी भरली वांगी करतो त्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. सर्व वांगी अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि मसाला करेपर्यंत मिठाच्या पाण्यामध्ये ठेवूयात. आता इथे वांगी कट करून झालेली आहेत. आता मसाला करण्यासाठी घेऊ. आता मसाला करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. आता इथे शेंगदाणे भाजून झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, खोबऱ्याचा किस, आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून यांचं पाणी न घालता वाटण करून घ्यायचे. आता इथे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता याच भांड्यात शेंगदाणे, हळद आणि मीठ हे वाटून घ्यायचे. आता आधी जे वाटण वाटून घेतलेलं ते आणि शेंगदाण्याचा कूट ते सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेऊ. आता इथे सर्व वांगी भरून झालेले आहेत. आता हा उरलेला मसाला फोडणीसाठी वापरूयात. आता इथे फोडणीसाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे आणि आता तेल चांगले तापले की यामध्ये मोहरी घालायचे. आता मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि जो मसाला उरलेला तो घालायचा. आता हे गॅस मंद आचेवर ठेवून 2 मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये वांगी घालायचे आणि वांगी 2 ते 3 मिनिटं यामध्ये परतून घ्यायचे.
आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. मी इथे 1 ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून वांगे 8 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ. आता इथे आपलं झटपट असं झणझणीत खारं वांग तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.